सर्वांना माझा नमस्कार. मी Punam Navghare माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर सर, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेमध्येच असाल. तर इथं आज माझं अंग भरून आलेलं होतं, त्याच्यामुळं मी गॅसवट्ट्यावरून गॅस खाली उतरवून घेऊन स्वयंपाक बनवत होते. मग तरी पण मग आम्हाला जायचं होतं बाहेर, त्याच्यासाठी आम्ही बाहेर निघालो आणि एका ठिकाणी गेलो. ते दादऱ्यासारखं होतं बघा, तिकडे तिकडे गेलो तर ते गेट बंद होतं, त्याच्यामुळं तिकडल्या साईडला जाता आलं नाही. तिथून आम्ही लगेच रिटर्न आलो आणि दुसरीकडे निघालो. आणि त्याच्यामध्ये काय होतं, आपल्या जर कधी काही मनासारखं नाही झालं तर आपली चिडचिड होऊन जाते आणि मुलांना पण कंटाळा येतो इकडे तिकडे फिरण्याचा. तर मग आम्ही लगेच गेलो मंदिरामध्ये. तिथं पण छान असं असं मा मारुतीचं मंदिर होतं, छान होतं तिथं पण वातावरण एकदम. लहान मुलांना खेळण्यासाठी पण सोय होती. तिथं गेलो तर मग ते होतं बा पण तो ते पण मंदिर कधी कधी बंद राहतं म्हणा, त्याच्यामुळं आज होतं, त्याच्यामुळं काही वाटलं नाही. मग तिथं पण दर्शन हे घेतलं, छान तिथलं वातावरण हे रम्य होतं, मस्त. मुलं पण खेळले थोडा वेळ. त्याच्यानंतर आम्ही लगेच घरी आलो. घरी येण्यासाठी निघालो. मग तिथून घरी येता येता बघा कसं छान वातावरण, पाणी होतं रस्त्यानं बाजूला पाणी जमा झालेलं होतं. तिकडं काही पाऊस पडलं नव्हतं, काही नव्हतं, पावसाचे काही दिवस नाहीत, काही नाही. आणि तिकडून आले आणि हे मोठं काम करून घेतलं बघा. पायाला खूप ठेच लागलेली होती, दुखत पण होतं, रक्त निघत होतं बळबळ. तर तसाच पाय ठेवून मग आता तिच्यावर हळद टाकली होती आणि मग लगेच लागले स्वयंपाकाला. आणि कॉक्रोच पण मधामधी करते, त्या कॉक्रोचसाठी काही उपाय असला तर मला नक्की सांगा, कारण की मला तिची खूप भीती वाटती. आणि मटकी भिजवायची होती, भिजवली दोन तीन वेळेस भिजवली होती, त्याला मोडत नाही फुटलेले बघा. त्याच्यामुळं मग एका ताईनं मला सांगितलं की अशी भिजव म्हणून, गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून भिजवली होती आणि दिवसभर अशी बांधून ठेवली होती फडक्यामध्ये. तर छान मोड आलेले आहेत बघा तुम्ही, आपण विकतची कशी आणतो तर तशी एकदम छान मोड आलेले होते. त्याच्यानंतर लगेच खिचडीचं कुकर हे पण लावून घेतलेलं होतं. आणि कसं होतं, आपण काहीतरी वस्तू चांगली केली तर आपल्याला चांगलं वाटते, काही नवीन केलं आणि ते जर चांगलं झालं तर छान वाटते. इकडे बेसन पण बनवलेलं होतं. हे मटकीचं सकाळी करेल, तोपर्यंत बाय.